आणि त्या काय करायला लागलाय रे? आ गोडा खेळते. आजीला म्हणा ओटून पळव म्हणाव, ओटून पळव म्हणाव. आजीला म्हणा ओटून पळव म्हणाव.
उठून पळवय नाही पळत. परत लय पळतय, वडलं का येत.
लगा हायवेच तयार केला लागा तुम्ही तर फिरवून फिरवून.
पंजान काय केलं? पंजान पायातलं पायातलं नाही वे होतं की काय केलं?
आहे की कळतंय म्हणून ठेवलं ती. अशी जाती इथं कट्यापाशी घासून पायाचं काढून तशी वाळत काढते.
ती बी गाडी चांगली आहे की ती केवढ्याला आणली र?
मग तिचं काढूनच ठेवलं. ती 3000ची आहे गाडीच.
दोन्ही मिळून 2000 येते.
हा 3000च आहे दोन्ही मिळून.
हा 3000.
ही एकच आहे हजाराचं.
हम्म
विमान आहे का ती काय मग?
हम्म
नाही, दोन घोडा आहेत असं.
ती विमान आहे का काय?
दोन घोड आणि ती एक गाडी अशी 3000 आणलंय.
ती रिंगची आहे गाडी आहे ती रिंगची. नाही नाही, आहे की इथं वस्तीवर आलोय वर.
गाणं वाजत होतं पोरांनी म्हणून मोडून टाकले त्याचे.
विहीर बघायला. आम्ही तुम्हाला बघितलं की तुम्ही तुमच्या वस्तीवर होता.
बापराव खेळायला लागला काय गाडी?
काय अण्णा सरांच्या घरी गेलतो.
त्याला ते कसं फिरवलं तेव्हा ती गळा.
हले चहा पाणी केला नाही मामाला.
केलं की मामा चहा पितला, मामाला दूध दिलं, मामीला मावशीला चहा दिलं.
लगा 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 लगा. ओ हो हो, पडलं पडलं पडलं.
कुठं चालली आजी? परशुरा लय पळाले या.
सगळ्या दारात परशी पाहिजे मग लय पळणार हा.
दारात टाका नाही, रानात टाका सगळं.
नारळ सांगितलं तेच की ते नारळ आणून
गाडीला धडकन तिकडं ऍक्सिडेंट होईल, तिकडे चला.
नाही, इथं घराभोवतालीच लावायची.
पुढवर घे, पुढवर घे तू.
तिला पटत नाही माझं तेव्हा.
घराभोवतालीच अशी लावायची.
वर न्यायची तिला वर.
ठेवू का मी वर? मी नेऊ का? तुझं कान धरून येते. हो हो हो.
<laughs> अर मोड चाल लागा ना, मोड चाल.
ती कार दिसते किती.
<coughs> लय पळवते त्याला, बिंगरीच करते त्याच.
गेलं ते आत घरात.
किती किती करा.
हॅलो.
इकडे बसा की आत्यावर टोचतंय की तू खडी टोचती पायाला टोचती मला.
बापूची गाडी बाहेर. पडशील पडशील पडशील.
काय हसती त्या घालती कशी वळवते बघा ती. बाहेर खेळ इकडे तिकडे जाऊ नका.
घरात घालू नको, इकडे बाहेर खेळ, बाहेर खेळ, घरात घालू नको.
जा हॉलमध्ये जा, हॉलमध्ये जा. आज ते पाहिला आणि धरकू नका.
इथंच खेळा, इथंच इथंच खेळा, मस्त लांबडा आहे, खेळा इथंच. हा कसे नाहीत पडत, त्यांना कळतंय आता, पडत आहे त्यांना कळतंय सगळं.
पडायचं भ्या वाटतंय लय. बापूची गाडी टर्नच टर्न घे. टिरिंगची गाडी शिकल लवकर लवकर शिकल टिरिंगची गाडी.
हा
बघा तिथं टर्न कसं घेते लवकर, पाय वर घेऊन घेते.
काय राखलं नाही सायकल वाट सायकली सुद्धा आणली पाकी करून टाकलं नाही. ती फुलं काम धावते, ती नाही पडत.
पडलं तर पडू द्या आमचं. तिथं आम्ही बारामतीत पांडुदादाच्या घरी गेल्यावर त्यांच्या तिथला घोडा लय खेळायला लागले. मग येताना घेऊन आलोय आम्ही गाडी टाकून.
बापू तिला बसत ती खेळतो.
हा तसलं जुडिओ मधनं घेत
बघा ती सुद्धा गाडी चालू होती गेला. अगं ते विरेक पण दाबते पायानं. बघ आता बघा. अरे बापू लागा मोडलं फसा कर लागा.
तेव्हा कसं घालतं ते वजानं खाली येतंय ना. लय जोर आलाय, आपण बघत बसलो का तर लय खेळते.
बघ चढा वर लागली असती.
इथंच वळवतंय.
कट मारती लागा एकामेकाला लागा.
धडकत नाही त्या.
कशी आहे ती पोरं?
तुमच्यासारखी झाली.
अरे तसं कोण मोडू नको लागा.
तर मारायला गेलं का नाही? कुठं लागलं बापू
तुला कण धावते ती नाही पडत.
आता आणच्या जरा मस्त जायला लागले.
तक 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 ब्रेक लगेच दाबते, लगेच वळागते फास्ट चढा व्हायला लागले कडे. कसं मी वळावते <laughs> तो त्याच्या अंगावर गावाला तक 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 लगे वळागतंय.
दमलंय आता. काय काय निम्म्यातनंच वळावतोय.
बापू खाली येशील बापू.
पलीकडे खेळ.
अर
हा बस बस बस, थोडा वेळ खेळा अजून.
बास करा आता, थोड्या वेळाने खेळा. खेळू दे होत चक्री एकदा. जेव एवढा एवढा आहे पण खेळते कसं, लय आगावपणा करते. हा आता तेव्हा बसलं बघ.
पाणी गाडी
पाय टेक.
पाय
<laughs> ठेव वर पाय.
कुठे बघतोय बाकी?
अर पडलं पडलं.